परमहंस सद्गुरू स्वामी मकरंदनाथ रचित नाथ सांप्रदायिक गुरुपरंपरा आणि आनुषंगिक साधना तीस जानेवारी. अध्यात्मविद्येचा जो का आदि गुरु आदिनाथ दातारू वंदू आता. शिवशक्ती बीज प्रसाद पवित्र जायोगे मच्छिंद्र धन्य झाला. मच्छिंद्राचा शिष्य गोरक्ष प्रसिद्ध पुढे गहिनीनाथ सिद्ध योगी. गहिनीनाथे कृपा केली निवृत्तीसी निवृत्ती उपदेशी ज्ञानदेवा. देव चूडामणी ज्ञानदेवा पाठी पुढे गुंडाख्यादी रामचंद्र. महादेव रामचंद्र विश्वनाथ गणेश प्रसिद्ध स्वरूपानंद. तयाचा अंकित माधवनाथ थोर योगसार गुज देई मज. उपदेशिला सोहम मंत्र ध्यान खूण आत्मरंगी पूर्ण रंगविले. स्वानंद वैभवी धाला मकरंद स्वानंद वैभवी धाला मकरंद. गुरुसेवा छंद धरोनिया गुरुसेवा छंद धरोनिया. ओ येणे घडले संसारात काही पहावे आत्महित. निजध्यास धरिता अद्वैत, स्थिती ठसावेल जीवाप्रती. जागृती स्वप्नादी अवस्था, सुखदुःखाची विविधता, जीवासी आणि व्याकुळता, निजबोध जाई विसरोनी. चित्तवृत्तींची चंचलता, भ्रमण करवीतसे सर्वथा. तेणे आत्मयाची सत्ता, लोपोनी भेदाते वाढवी. स्वरूपी व्हावया जागृती, शरण जावे सद्गुरूंप्रती. गुरुकृपेने अद्वय भक्ती, साधन अभ्यासे प्राप्त होय. सोहम ध्यान सोहम भजन, सोहम स्मरण सोहम चिंतन, ज्ञानेश्वरीचे श्रवण मनन, घडता आत्महित साधेल. जीवन सार्थकी लावावे, जन्म मरण चुकवावे. स्वामी मकरंदनाथ स्वभावे, आशीर्वाद देत तुम्हासी. स्वामी मकरंदनाथ स्वभावे, आशीर्वाद देत तुम्हासी. ओ.